सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. आणि आज वार आहे सोमवार आणि आज एकादशी पण आहे. आणि आज वा तारीख तीन आहे, तीन जून. मी शोकेस साफ करायला घेतली. इकडं सर्व शोकेसातला सगळं सामान काढले मागं आणि तिकडे बोर्डिंग बंद पडली, ती चालू केली त्यावेळी. आताच सर्व साफसफाई करायला घेतली. याच्यावरती चढले, एवढी धूल आहे ना याच्यात, सर्व काढले. एवढी घाण पाणी भराची अंडी निघून जाईल सगळे. लवकरच बोरिंग बंद झाली, ती चालूच नव्हती होत कालपासून आणि पाण्यात न पाणीच नव्हतं फेकीत काल कालपासून. तर आता त्याही चालू केली, सर्व खोलली आणि आता झाले चालू. तर टेन्शन नाही आता पाण्याचा, नाहीतर बोरिंग बंद झाली तर आमची वाटत लागली. पाणी तर पाणी दुसरा कुठलाच नाही भेटणार, का तर पाणी बोरिंगचाच मेन आहे इथं. इथं काही नल नाही ना काय नाही. तर आता बोरिंग पण चालू झाली. तर कपडे पण आईने तिकडं मशीनला लावला नेल्या आणि इकडं मी पण साफसफाई करून घेते आता पटापट इकडचा. आणि कंटिन्यू राहा व्हिडिओ, त्याचा दिवसभर काय काय करते ते तुम्हाला दाखवेनच.
याने काय आले या खायला?
चालले दुकानावरती दीदीच्या सोबत ना. पाऊस पण आले इकडं, इकडं बघा पाऊस, वंश पण आले. <laughs> पाणी पडतं खाली, पाणी आला. वेदिका गेली पाण्यान भिजायला, भिजायला पाण्यान. वंश पण चालला पाण्यान भिजायला.
मम्मी घामोल्या.
पाऊस पण आला बाहेर आणि तिकडे कडबा पण भिजेल आता पूर्ण. ते गेले ना आता कडबा हे करायला काढायला, बेऱ्यात आतमध्ये ठेवतील आता त्या घरात, का तर भिजून जाईल सगळा, नाही तर मग पहिल्यांदा काही खायला भेटणार नाही, नाही तर फुकट जाईल सगळा. तर पाणी आले तेवढं पण जास्ती पण नाही आला, ऊन पण आहे तसाच ना, पाऊस पण आले थोडासाच आहे, तो काही जास्ती पडणार नाही, थोड्या वेळानं जाईल. पण शिजले इकडे मटकी ठेवले मी. आज दो तीन चार जणांना जेवायला ठेवले आणि सर्वांना उपवास आहे, आईला, बाबाला, मला. यांना ना प कार्तिकी सणा उपवास नाही, तर त्यांना बनवले मी मटकी आणि भात. तर त्यांना शिजतं तोपर्यंत मी लाद्या वगैरे पुसून घेते. कपडे पण झाले माझे धुवून, त्यांना पण वाळत टाकते आता. बाकीचे धुवायला टाकायचे आहेत, तर आता त्यांना ते पण धुवायला टाकल्या मशीनमध्ये. तर ते पावडर टाकायला नेते आता तिकडं, टाकून घेते कपडे मशीनला. तर थोडं थोडं पाणी परत होतं, आता गेला पाणी, थांबला एकदमच. उजेर पण तेवढंच आहे ना, पाणी काही आज जास्त. कपडे पण टाकले, पाणी पण थोडा थोडाच पडतं, एकदम रिमझिम रिमझिम पडतं, तेवढा पण नाही ना. तिकडं उजेर आहे भरपूर ना. मुलांची चालू आहे मस्ती इकडं. प्रियांश आला दुकानावरची खाऊ घेऊन.
बादल पैसा बिजुली सागर को पानी मौसम
आई किती दिवस आणलेली कांद्यांची गोण, तर आईने सकाळीच साफ करून घेतली सगळी कांद्यांची गोण, साफसफाई केली. भरपूर घाण होती, त्याच्यात घाण पण निघली. एक अख्खी गोण होती कांद्यांची. एक आहे हे बारीक, एक एक घाण झालं जास्ती, हे चांगले आहे, अर्धा मोठं बारीक आहे, सगळं मिक्स कांदा आहे. आणि मग लाली नेल पॉलिश फोडली. एवढे मेंटल पोरे आहेत ना, काही ना काही नुकसान करतात. तर बाबांना ना का बाबांना ना ती कांदा आहेत ना, ते बाबांना घाटे दिल्या आणि घाटे तिकडे गेलते ना बाबा जुन्नरला, तर त्यावेळी अख्खी गोण दिली बाबांना भरून पूर्ण. दर वर्षाला ती देताना आम्हाला एक गोण असतंच त्यांची कायम. आम्हाला काही विकत जास्त आणायला नाही लागत कांदं. कांदं नेहमी घाटावलीच येताना आम्हाला जुन्नरची, ते नेहमी देताना आम्हाला. दोन तीन घाटे आहेत ना बाबांचं वलकीचं, ते नेहमी एक एक गेलं ना काही एक गोण त्याचं कांदं झालेलं असलं ना, ते एक गोण देताना भरून. तर आता या वेळेला पण दिले ना आईने सर्व साफ करून आता ठेवल्या. आता ते तिकडं त्या जुन्या जुन्या घरात टाकून ठेवायचं. माझी आता लादीपासून सर्व झाले ना. राधिका तिकडे भांडी घासते, थोडीशी राहिल्या आणि ती इथलं सर्व क्लीन झाले पूर्ण. इकडचा पण झाला, इकडं काही आज धुला नाही, पण पाणी येईल ना, टाईम पण जाम झाले. आता हे कपडे बाकी राहिले ना, तर टाकाच्या मशीने होतील आता पूर्ण. आताशी सर्व कामं आवरली ना, वाजलं की ते दोन कामं आवरता आवरताना पूर्ण घामाघूम झालो आम्ही सर्व. तर आता लस्सी वगैरे बनवतो आम्ही, दही लावलेलं आहे रात्री, त्याला आता लस्सी बनवतो ना, पिता आता सर्वजण. उपवासा लस्सी बनवायची याची, बस बस जास्ती भरेल ना, पिऊ लस्सीच आज.
डब्यान टाकायला लागेल.
आज रोज फलार आमचा. खिचडी वगैरे बनवली नाही मी, काहीच नाही बनवलं आज, लस्सीच पिऊ मग त्याच्यावर उपवास. पुन्हा झोप, लस्सी पिऊन झोपाचा.
आ लस्सी पण बनवली आणि मला पण दिली ना. आता राधिका राधिकाला बनवणार.
मी स्मूदी बनवीन, स्मूदी लस्सी.
तर तुम्ही पण या लस्सी पियाला. लस्सी पिऊन घेते, तर तुम्ही पण या लस्सी पियाला आणि मी पण पिते आता लस्सी. थंडगार लस्सी आणि मस्तपैकी लस्सी, गार गार.
चला पंख्याखाली.
इथे गरम. हा प्रियांश, ए प्रियांश, तू काय करतो?
चपातीचा वास सुटला बाबा, चपाती इथं आणलेली.
संध्याकाळचे साडेसहा पण वाजलेले आहेत. मागे कीर्तन या चालू झालेलं आहे, प्रवचन. आज आहे एकादशी, तर त्याच्या एकादशीला दर एकादशीला कार्यक्रम असतात गावात. तर कीर्तन आता थोड्या वेळात आता चालू होईल. आता प्रवचन चालू आहे सदर. आणि मी माझ्या पण इथं काम चालू केली, जेवणाची तयारी चालू केली. इकडं भाकरी आपल्या रोजच्याच नेहमीच्या आपल्या भाकरीच असतात. तर आता ना कार्तिकी साई पण वडापाव आणला आता. प्रियांशने पण मस्तपैकी वडापाव खाल्ला, त्याचा पण पोट भरला आता. ना भांडी वगैरे मी नाही घासून घेतली मगाशीच, भरपूर भांडी होती. तर आता उन्हावणी वगैरे दांडलते आणि भाकरी टाकून घेते. माझ्या भाकरी इकडे चालू आहेत, एवढ्या राहिल्या. इकडे तीन चार झाल्या. तिकडं आईने भाजी आणले चवली माठाची. इकडे भाकरी टाकते आता पटापट, नंतर भाज्या घालायच्या आहेत मला. हे ना तिथं शिन लाग आमच्या शेतात आले मस्तपैकी, तिथनं करून आणले आणि एवढी मस्त लागते ना ती. तर आई थोड्या वेळानं कापेल, मग नंतर मी बनवेन तिला. भाकरी पण चालूच आहे. आता मी वरीत आण वरीत आणलाचा पीठ पण दांडले. बाबांना एक भाकर पाहिजे उपवासाला, एकादशी आहे ना आज, बाबांना हेच भाकर खातील. आणि आमटी शेकटाची शेंग आणि बटाटा शेवगा या दुध्या. तर आता याची भाकर बसते मस्त की पीठ मलते. तांदळाच्या झाल्या झाल्या तांदळाच्या पण भाकरी झाल्या. इथे एक झाले दामट्यात झाल्या जरा, हे पण दामटीत जशी झाले. ही छोटूशी भाकर, हे दोन बाबांना चिकार होतील, बाबांना एकच नाही संपणार, ही तर राहील तशीच. तिकडं आईने भाज्या पण घालायला घेतल्या, कापल्या सर्व भाज्या. तर त्या धुतान वगैरे. आता मी भाकरी झाल्या का लगेच भाज्या टाकते, म्हणजे घालायला नाही त्याला एक कापायला घेतल्या, कापून ठेवताना भाज्या आली. तर तोपर्यंत मी या भाकरी काढते भाजून, लगेच भाजी घालते नाही इथेच आणते ठेवायला. करते दही खाते, लस्सी बनवतं ती ना.
लस्सी बनव.
इकडं जी माटाची भाजी पण तयार झालेली आहे. सगळं टाकला मी खोबरा बिबरा याच्यात, लसणा मारले बिला.
नाही इकडं भांडी घासायला पण घेत घसल्या, खाली धुवाची आहे ना आता त्यांना.
बॅटरी घेईल ना तो.
यांचा इकडं चालू आहे. यांचा अजून काय आंब काही टाकलं नाही ना पिकत. कार्तिक यांचा आंबा काही पिक पिकत पेंड्यान.
वरती आहे लाकडाचं.
भाजी पण मस्तपैकी झाली. तो मन गॅसवर ठेवते. काही चुलीवरची भाजी ठेवली ती काही दाखवलीच नाही. तर आ भाजी आईनेच घातली ना, आईनेच आणली. तर मी वरी तांदळाची भाकर टाकवतो ना, लई टाईम झाला, तर त्याच्या मला आईने लगेच भाजी टाकली. मस्तपैकी शेपटाची शेंग आणि बटाटा आहे त्याच्यात. शिजले भाजी, आता घरातच घेऊन जाईन. त्या पिठा मुलांना मला टाइमपास झाला. तो डा डबल उन्हावणे डालला, परत त्यांना धुवला सगळं, कासवट सगळं धुवायला लागतं. मग नंतर ती भाकर टाकली, त्यामुळे लय टाइमपास झाला. मग आईनेच भाजी टाकली नाही, ही कापून पण दिली ती मी घातली भाजी, नाही तर मीच भाजी भाजी बिजी बनवतो. तर आईने घातल्या बरं आला, पटकन आवरला पण माझा. आणि इकडचा पण सगळा क्लीन केला आता ओटा वगैरे. आता फ्रेश होऊ आणि डायरेक्ट उपवास सोडू. यांच्या अवतारा बघा किती माकल्याने, याचा पण आंघोळ धुता आता.
आणि मी इकडे
ही चहाला वर चहा पितं. तर मगाशीच फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही जेवायला घेतले इकडशी. आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आता जेवणाला तर काय काय तुम्हाला दाखवलेत मगाशीच, काय बनवले ते पण वाढले आम्ही.
आंबा पाहिजे.
आंबा असेल पिकलेला इथं. यो कार्तिक कार्तिकीला वाढले. हा मला आता उपवास सोडून घेऊ आम्ही. तर या तुम्ही पण जेवायला, आम्ही तर जेवून घेते आता. तर या सर्वही जेवायला. तर आता जेवून घेते आणि तिला काय आंबा खायचा आहे जेवणाबरोबर, ती आंबा खाते आता, तिला कच्चा आंबा पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.